यानंतर बातमी बच्चू कडू यांच्या आंदोलनासंदर्भातली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काल कृषी सचिवांच्या कार्यालयावरती बच्चू कडू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढलेला होता, आंदोलन केलेलं होतं आणि आता Amravati च्या विभागीय कार्यालयावरती त्यांनी आंदोलन केलं, मोर्चाही काढला. यावेळी बच्चू कडूंच्या कार्यकर्त्यांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला तर संतप्त आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केली. यामध्ये पंधरा कार्यकर्त्यांसह सहा पोलीस जखमी झाले. पोलिसांनी महिला आणि लहान मुलांवरही लाठी हल्ला केल्याचा आरोप आंदोलकांचा आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वात आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आमच्या मागण्या एकच होत्या का नोटाबंदीचा परिणाम आमच्या शेतीमालाचे भाव कमी झालेले आहे आणि मग ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली पाहिजे. हे नुकसान भरपाई जेथपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि ज्या अधिकाऱ्यानं कारण नसताना लाठीचार्ज केला, सगळ्यात अगोदर महिला होत्या, महिलांना कुठल्याही जबरदस्ती केली नाही, पण वरतून काय आदेश होता, हजार पन्नास हजार शेतकरी या मोर्चामध्ये सामील झाले होते. शासनाकडून यांनी दखल घ्यायच्या ऐवजी सरळ सरळ लाठीचार्ज केला आहे. या सगळ्या घटनेचा निषेध आम्ही करतोय.